बरेच दिवस झाले खोला खाल्लीच नव्हती ना.
पत्री टाकायची का?
नाही नाही.
हा.
पत्र काल टाकीत आहे मोकर खरं असं हा पूर्ण.
पत्री नंतर 2-4 दिवसांनी.
तिथं असं सारखं पाहा.
मग थोडा इंड नाही इकडे फोन करतो आपला आपला माणूस समोर समोर आहे ना योगेश अण्णा. मग कधी?
लागच लागेल नाही त्याला.
लागा ना लटकून तर.
क्या बेटा?
टाका अजून याच्यात याच्यात टाका.
बघा, टाकायची.
नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
हिरालाल मुरलीधर कळसे, गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तुम्ही या व्यवसायात कधीपासून आहे?
साधारणतः 93 पासून आहे, 32-33 वर्ष झाले.
तर जरा आपण आपले जे काही व्यवसाय तुम्ही करता त्याच्याबद्दल थोडी आमच्या प्रेक्षकांना सविस्तर माहिती सांगा.
व्यवसाय म्हणजे हा बैलांचा हा पूर्वी जात व्यवसाय, हा पत्री मारण्याचा, शिंग फोडण्याचा आमचा पिढी जात व्यवसाय हा.
बरोबर.
हां.
तर आजची जी काही परिस्थिती आहे कशी आहे तुमच्या व्यवसायाला, कसा म्हणजे दिवस आहे, सुगीचे दिवस आहे का कसे आहे ते सांगा.
नाही, आता कसं झालं, पहिल्या कांद्याच्या गाड्या, टायर गाड्या या राहायच्या. आता धंदा हा फारच कमी झालेला आहे.
हां हां.
आणि त्याच्यामुळं आता काम करायला पुढच्या पिढीला सोपं नाही आहे असं आहे, कारण त्यांना ते परवडलं पाहिजे, किमान रोज सुटला पाहिजे असं.
बरोबर.
असं आहे.
पण आता हे टांगा शर्यतीमुळं थोडंसं बरं चाललं असं नाही म्हणू शकत का?
नाही, टांगा शर्यतीमुळंच आज थोडं बरं चाललंय, बाकी दुसरे काय काम राहिलेलं नाही आता सध्या.
तर याच्यामध्ये आता हे जे काय तुम्हाला काय काय प्रोसेस असते, कसं कसं करतात ते जरा सांगा. हे म्हणजे जरा पायाला नाला मारायची आहे किंवा आता हे पायामध्ये जे काही थोडंसं हाड वाढलेलं राहतं ते कसं तुम्ही करता?
नाही, याच्यात आहे ना दोन प्रकार आहेत सर.
हं.
याच्यात जेव्हा बैल चालतो निवार जागेवर तेव्हा बसतो, तेव्हा बसल्यानंतर त्याला ती आपली जशी चप्पल असते त्याप्रमाणे त्याला ती पत्रीची गरज राहते.
हां. हां.
आणि पत्री पळ्या बैलांना जास्त काळही चालता येत राहून देता येत नाही, कारण परत त्याच्यानंतर खूर वाढते त्याच्यावाली.
हां. बरोबर.
त्याच्यामुळं ती पत्री ठराविक कालापुरतीच मर्यादित असते. असं आहे ते त्याचा विषय.
हां हां. म्हणजे ती परत काढून घ्यावं लागते.
काढून घ्यावा लागते, बॅलन्स असतो त्याचा एक असं.
बरोबर. मग हे जे स्किल आहे, हे विशिष्ट स्किल तुम्ही कसं अचीव केलं आहे?
ही आमचं पिढी जात आहे, म्हणजे आमच्या वडिलांपासून आमचा हा धंदा आहे पूर्वीपासून.
कारण जरी ते वरवर दिसताना सोपं काम आहे, परंतु ते क्रिटिकल आहे. बरोबर परफेक्ट तुम्ही आता जे करत होता, मी पाहिलं की तुम्ही बरोबर लेवल करत होता मागच्या बाजूनी, बरोबर ते पुढच्या बाजूचं वाढलेलं खूर तुम्ही बरोबर ओळखलं, ते ते काढलं.
नाही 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 नाही. हां.
मग हे
कसं असतं सर, का त्याच्यामध्ये जो कारागीर आहे त्याच्यातलं त्याचं माइंड जबरदस्त असलं पाहिजे. कारण त्याला जेव्हा तो बैल पाडल्यानंतर तो कसा चालतो, कसं काय याला याची क्रिया आहे ती समजून त्या प्रकारे ते काम केलं पाहिजे, असा मुद्दा आहे त्याच्यात.
पण टेक्निकली एवढा मोठा बैल पाडणं हे सुद्धा फार अवघड आहे.
नाही, अवघड तर आहेच आहे, परंतु आता सवय झाल्यामुळं ते आमच्या नजरेतून गेल्यामुळं आम्हाला त्याचं काही वाटत नाही.
अशा काही घटना घडल्या का ज्याद्वारे तुम्हाला दुखापत झाली? कारण हे सोपं नाही आहे.
नाही, घटना घडल्याच आता बऱ्याच वेळेस मला दुखापत झालेली आहे. आता माझा हा हा हातसुद्धा मोडलेला आहे त्याच्यातून. पण मग शेवटी आता व्यवसाय शेवटपर्यंत करायचा म्हटल्यानंतर त्याचं भीती निर्माण करून नाही चालत. त्याला त्याच्यात डेअरिंग आणि सक्षमच असला पाहिजे माणूस, असं आहे.
बरोबर बरोबर.
असं.
तुम्ही हे जे काम करताय खरोखरच म्हणजे एक वेगळाच व्यवसाय आणि डिफिकल्ट व्यवसाय आहे. तसा जर विचार केला तर प्रत्येक क्षणाला याच्यामध्ये रिस्क आहे.
रिक्स म्हणजे डॉक्टरपेक्षा रिक्स आहे सर.
बरोबर आहे का नाही?
कारण डॉक्टरचं शिक्षण हे त्यांनी शिक्षणापासून घेतलेलं असतं आणि हे आमच्या बुद्धीनं तयार केलेलं काम आहे हे.
हां, बरोबर बरोबर.
याला फार महत्त्व आहे डॉक्टरपेक्षा सुद्धा.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9850672347.
आणि तुम्ही जो काही व्यवसाय करता त्याला आमच्या यूट्यूब चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि हा तुमचा व्यवसाय उत्तरोत्तर वाढव एवढीच आम्ही आशा बाळगतो.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी.
धन्यवाद धन्यवाद.
बैला ऊन पडते थोडं.
जरा परे
दाद्या पळी धर.
जरा याच्यामध्ये असं, थांबा थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट. जरा अशी धरून असं शेंडा उचलायचं येईल जरा. हां, तिकडून हात थोडा वर उचलायचा.
वर पैकी राज. ऐ पायनाला व्हिडिओ किती भारी. बरं का एवढ्या एवढ्या का इकडे धरेल.
तुम्ही बरे बोलूच नका त्याच्यापेक्षा. बैल दाबून धर रे. ए, बैल तू कोण? बैल दाबून धर रे. तुम्ही त्याच्या इथे माझ्या लावतो तोंडासाठी निघाल म्हणून. डोळ्या खाली गेले ती कोण?
इकडून हात
काही त्यांना काय लागलं आपण.
टाकायचं असं पुढं, हा पुढं धरा हात.
हिला काय लय गॅप पडेल होता हो. काय लागेल का काय का?
इकडं बघ.
गप्प बसा ना तुम्ही थोडं.
बैलाच्या कानापाशी नका बोलू.
का नाही त्याचं खान म्हणजे ही पुढची खुरी का खालून कट करा.
सगळं गाणे होते, तुम्ही गप्प बसा.
लय जाम फरक पडला हो.
मला त्या खालून हा.